ठामपणे मत मांडता येत नाहीये? चला शिकूया. आपल्यापैकी अनेक जण असे आहेत की जे एखाद्या चर्चेत किंवा संभाषणात आपलं खरं मत व्यक्त करू शकत नाहीत. मनात विचार असतो, मत स्पष्ट असतं, पण ते इतरांपुढे ठामपणे ठेवताना अडचण होते. काय म्हणतील, कोणी दुखावलं तर, माझं म्हणणं चुकीचं ठरेल का? या विचारांनी अनेक वेळा आपण गप्प राहतो. पण सतत आपली मतं व्यक्त न करण्याची ही सवय मानसिक आरोग्यावर परिणाम करत असते. यामुळे आत्मविश्वास घटतो, आत्मसन्मान कमी होतो आणि हळूहळू माणूस अंतर्मुख, गोंधळलेला व कमकुवत मानसिकतेचा बनतो. या लेखात आपण समजून घेणार आहोत की मत व्यक्त न करण्यामागची मानसशास्त्रीय कारणं कोणती, ठामपणे मत मांडणं म्हणजे नेमकं काय असतं, हे कौशल्य का गरजेचं आहे आणि आपण यासाठी कोणत्या उपाययोजना करू शकतो. नंबर एक, ठामपणे मत मांडणं म्हणजे काय? ठामपणे मत मांडणं, ॲसर्टिव्ह कम्युनिकेशन म्हणजे स्वतःच्या भावनांना, विचारांना व गरजांना इतरांपुढे स्पष्ट, प्रामाणिक आणि आदरपूर्वक पद्धतीने मांडणे. यात दुसऱ्याचे मत ऐकले जाते, पण आपले मतही लपवले जात नाही. याचा अर्थ आक्रस्ताळेपणाने बोलणं नाही किंवा दुसऱ्याचं मत पूर्णपणे नाकारणं नाही. उदाहरणार्थ, जर तुमचं कोणाशी मतभेद झाले तर तुम्ही असं म्हणू शकता, माझं तुमच्याशी मत जुळत नाही, पण मला तुमचं म्हणणं समजतं, मी थोडं वेगळं बघतो. नंबर दोन, मत न मांडण्यामागचं मानसशास्त्र. आपल्याला मत मांडताना अडचण वाटण्यामागे काही ठोस मानसशास्त्रीय कारणं असू शकतात. लहानपणाचा अनुभव. लहानपणी घरात मत मांडल्यावर जर वारंवार गप्प बस, मोठ्यांशी बोलू नकोस, तुला काय कळतंय असं ऐकायला मिळालं असेल तर माणूस न कळत मी बोललो तर चुकीचं होईल ही मानसिकता स्वीकारतो. पीपल प्लीजिंग, सर्वांना खुश ठेवण्याची सवय. काही व्यक्तींना दुसऱ्यांना नाही म्हणणं किंवा विरोध करणं अजिबात जमत नाही. यामुळे ते कायम इतरांचं म्हणणं ऐकतात आणि स्वतःचं मत लपवतात. लो सेल्फ एस्टीम, नकारात्मक आत्मप्रतिमा. माझं मत कोणाला उपयोगाचं नाही, मी चुकीचाच असेन, लोक मला नकारात्मक समजतील, ही विचारसरणी मत व्यक्त करायला अडथळा ठरते. संघर्ष टाळण्याची वृत्ती. काही लोकांना कोणताही वाद किंवा मतभेद नको असतो, त्यामुळे ते आपलं खरं मत गिळून टाकतात. ट्रॉमा किंवा मानसिक झळा. कधीकधी बालपणीचे वा किशोरावस्थेतील वाईट अनुभव, अपमान किंवा अपयश यामुळे व्यक्ती स्वतःबद्दल अनिश्चित राहते. नंबर तीन, सतत गप्प राहण्याचे मानसिक परिणाम. तुमचं मत जर तुम्ही वेळोवेळी मांडत नसाल तर ते दीर्घकाळात मानसिक आणि सामाजिक दृष्टीने घातक ठरू शकतं. आत्मविश्वास कमी होतो. जेव्हा तुम्ही स्वतःच स्वतःच्या मताला किंमत देत नाही तेव्हा इतरांनाही ती किंमत वाटत नाही. नातेसंबंधांमध्ये असंतुलन निर्माण होतं. नात्यांमध्ये जर एक व्यक्ती सतत गप्प राहून दुसऱ्याला मोकळं रान देत असेल तर संबंध एकतर्फी होतात. मनात दडपण साठतं. आपलं म्हणणं व्यक्त न झाल्याने राग, दुःख, निराशा मनात साठते. यामुळे नैराश्याची लक्षणं निर्माण होऊ शकतात. डिसिजन मेकिंग क्षमतांवर परिणाम. सतत जशी परिस्थिती असेल तशी बघू या वृत्तीने जगणं म्हणजे स्वतःचं आयुष्य इतरांच्या हातात देणं. नंबर चार, ठामपणाने बोलण्याची मानसशास्त्रीय गरज.
मानसशास्त्रानुसार ॲसर्टिव्हनेस ही एक सामाजिक कौशल्य, सोशल स्किल्स आहे, जी भावनिक समतोल, आत्मविश्वास, मानसिक आरोग्य आणि नात्यांतील प्रामाणिकता टिकवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. संशोधन काय सांगतं? एका अमेरिकन अभ्यासानुसार ॲसर्टिव्ह व्यक्तींमध्ये तणावाची पातळी कमी असते. युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्नियाने केलेल्या संशोधनात असं आढळलं की जे विद्यार्थी ठामपणे मत मांडतात ते निर्णय अधिक परिणामकारक घेतात आणि नेतृत्व गुण अधिक चांगले असतात. भारतातील काही मनोचिकित्सकांच्या मते ॲसर्टिव्हनेस थेरपी ही चिंता, कमी आत्मविश्वास किंवा डिप्रेशन असलेल्या रुग्णांसाठी उपयोगी ठरते. नंबर पाच, ठाम मत मांडण्याची कौशल्य शिकण्यासाठी उपयोगी सवयी. स्वतःच्या मताचा आदर करा. तुमचं मत कुणापेक्षा कमी नाही. माझं मत योग्य की नाही हा विचार न करता हे माझे विचार आहे, मी ते स्पष्टपणे मांडणार ही भूमिका ठेवा. नाही म्हणायला शिका. सतत होकार देणं म्हणजे चांगुलपणा नाही, ती कमजोरी ठरते. गरज असल्यास सौम्य पण ठामपणे नाही म्हणता यायला हवं. आडवळणाने बोलणं टाळा. मला वाटतं, कदाचित, जर त्रास नसेल तर अशा वाक्यांचा अतिवापर स्वतःचं मत कमजोर करतो. आत्मनिरीक्षण करा. कोणत्या प्रसंगांमध्ये मत मांडणं अवघड जातं, कशामुळे भीती वाटते याचा विचार केल्यास सुधारणा सोपी होते. नेत्रसंपर्क आणि शरीर भाषा सुधारा. बोलताना डोळ्यात डोळे टाकून बोलणं, सरळ उभं राहणं, न थरथरता बोलणं ही ॲसर्टिव्हनेस दाखवतात. सराव आवश्यक आहे. मिरर प्रॅक्टिस, रोल प्ले किंवा विश्वासू मित्रासोबत सराव केल्याने आत्मविश्वास वाढतो. आपल्या भावनांची जबाबदारी स्वतः घ्या. माझ्यामुळे मला असं वाटतं असं म्हणणं म्हणजे परिपक्वता. तुझ्यामुळे मी दुखावलं असं म्हणणं म्हणजे दोषारोप. नंबर सहा, ॲसर्टिव्ह कम्युनिकेशनचे प्रकार. प्रकार उदाहरण. पॅसिव्ह, नकारात्मक शरणागत. ठीक आहे, तुम्ही म्हणता तसं करूया. आपलं मत लपवून दुसऱ्याला जास्त महत्त्व देणं. ॲग्रेसिव्ह, आक्रमक. तुमचं काही बरोबर नाही, मीच बरोबर आहे. पॅसिव्ह ॲग्रेसिव्ह, वरवर शांत पण आतून कुरकुर, सारखी उपहासात्मक टोलेबाजी. ॲसेर्टिव्ह, ठाम पण आदरयुक्त. माझं मत थोडं वेगळं आहे, ते मी स्पष्ट करतो. नंबर सात, घरात आणि कामाच्या ठिकाणी ठाम बोलण्यासाठी टिप्स. घरासाठी: मला हे काम थोडं नंतर करावंसं वाटतं, तू समजून घेशील का? तुझं म्हणणं समजतं, पण माझा दृष्टिकोन थोडा वेगळा आहे. ऑफिससाठी: मी तुमचं म्हणणं ऐकलं आहे, पण मला वाटतं या मार्गाने आपण जास्त परिणामकारक होऊ शकतो. माझ्याकडे सध्या भरपूर काम आहे, हे अजून कोणीतरी हाताळू शकेल का? नंबर आठ, थोडा सराव, थोडं धाडस. मनातलं मांडणं ही एक कौशल्य आहे, सहज येणारी सवय नाही. सुरुवातीला थोडं अवघड जाईल, कदाचित भीती वाटेल, पण सराव केल्याने आत्मविश्वास वाढतो. रोजच्या आयुष्यात लहान लहान प्रसंगातून हे शिकता येतं. हॉटेलमध्ये जेवणात चूक असेल तर शांतपणे सांगा. दुकानात एखादी वस्तू खराब मिळाली असेल तर न घाबरता परत द्या. ऑफिसमध्ये तुमचं श्रेय कुणी घेत असेल तर योग्य व्यक्तीला हे सांगा.
नंबर नऊ. थोडक्यात निष्कर्ष. ठामपणे मत मांडणं म्हणजे स्वतःच्या मनाचा आदर करणं. जेव्हा आपण स्वतःला मानतो तेव्हा जग आपल्याला मानतं. ही एक मानसिक तयारी आहे, ती जमवायला वेळ लागतो, पण एकदा का ती सवय लागली की तुम्ही अधिक स्वतःच्या जीवनाचा मालक होता. नंबर दहा. लेख वाचणाऱ्यांसाठी एक सोपा सराव. प्रश्न: खालीलपैकी कोणत्या वाक्यांमध्ये तुम्ही ठाम आहात? ठीक आहे, जसं तुम्ही म्हणता तसं चालेल. माझं मत वेगळं आहे, पण मी ऐकून घेतो. तू काहीच बरोबर करत नाहीस. तू म्हणतोयस ते मी समजतो, पण मला थोडं वेगळं वाटतं. उत्तर दोन आणि चार ही वाक्य ठाम आणि आदरयुक्त मत व्यक्त करणारी आहेत. शेवटी, जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही अजूनही स्वतःला व्यक्त करू शकत नाही, तर त्याबाबत मानसशास्त्रतज्ज्ञ, सायकॉलॉजिस्ट किंवा काउन्सिलर यांची मदत घ्यायला अजिबात संकोच करू नका. तुमचं मत महत्त्वाचं आहे, त्याला आवाज द्या. जग तुमचं ऐकेल, पण आधी तुम्ही स्वतःचं ऐकायला शिका. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.